विदर्भातले काँग्रेसचे तरुण तडफदार नेते sunil kedar यांच्या अडचणी संपता संपेनात. जिल्हा बँक घोटाळा प्रकरणी त्यांची आमदारकी रद्द झाली आहे. त्यांना पाच वर्षाची शिक्षा झाली आहे. परिणामी त्यांना सहा वर्ष निवडणूक लढवता येणार नाहीये. या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात त्यांनी केलेल्या याचिकेचा निकाल नुकताच लागलाय. न्यायालयाने त्यांच्या शिक्षेला स्थगिती देण्यास नकार दिलाय. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणूक लढण्यास त्यांना प्रतिबंध होऊ शकतो. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं दिलेल्या निकालाच्या विरोधात त्यांना आता केवळ सर्वोच्च न्यायालय हाच एक मार्ग राहिलाय. निवडणुकीआधी सर्वोच्च न्यायालयात दाद मागणे किंवा निवडणूक न लढवता घरी बसणे एवढाच पर्याय त्यांच्यासमोर असणार आहे. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. sunil kedar हे विदर्भातलं काँग्रेसचं आक्रमक नेतृत्व. लोकसभा निवडणुकीत त्यांनी पक्ष नेतृत्वानं दिलेली जबाबदारी मोठ्या हिमतीनं पार पाडली. काँग्रेसचे धडाडीचे नेते अशी त्यांची ओळख आहे. मात्र नागपूर जिल्हा बँक घोटाळ्यात अडकल्यानं त्यांची चांगलीच पंचायत झाली आहे. सत्र न्यायालयानं केदार यांच्यासह सहा जणांना पाच वर्षाचा सश्रम कारावास आणि बारा लाख पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावलाय. सत्र न्यायालयानं दिलेल्या निकालाविरोधात सर्वच आरोपींनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाकडे शिक्षेच्या स्थगितीसाठी अर्ज केला. तो सत्र न्यायालयानं फेटाळला. त्यानंतर त्या विरोधात केदार यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात धाव घेतली. गुरुवारी नागपूर खंडपीठाच्या न्यायमूर्ती उर्मिला जोशी फाळके यांच्या खंडपीठानं त्यांच्या शिक्षेला स्थगितीची मागणी करणारी याचिका फेटाळून लावली. सश्रम कारावास आणि सहा वर्ष निवडणुकीस बंदीच्या शिक्षेमुळे विदर्भात काँग्रेसला एक प्रकारचा धक्का बसलाय. केदार यांच्याकडून सत्र न्यायालयाच्या निकालाविरोधात उच्च न्यायालयात दाद मागण्याचा प्रयत्न झाला, मात्र त्यात अपयशी ठरल्यानं त्यांच्या पुढील राजकीय कारकिर्दीबाबत विशेषतः येथे निवडणूक लढवण्याची आशा धूसर झाली आहे. नागपुरातल्या आणि संपूर्ण विदर्भातल्या काँग्रेस संघटनेला याचा चांगलाच धक्का बसणार आहे. काँग्रेसमधल्या नव्या पिढीचे धडाडीचे नेते अशी त्यांची ओळख आहे. लोकसभा निवडणुकीत नागपूर आणि विदर्भाबरोबरच पुणे लोकसभा मतदारसंघात देखील त्यांच्याकडे विशेष जबाबदारी होती. पुणे लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्या निवडणुकीसाठी केदार यांनी बरीच मेहनत घेतली होती. निवडणुकीच्या अखेरच्या क्षणापर्यंत ते पुण्यात ठाण मांडून बसले होते. निवडणूक व्यवस्थापनात हातखंडा असलेल्या केदार यांचा रवींद्र धंगेकर यांना निवडणुकीत चांगलाच उपयोग झाला. मात्र त्याच केदार यांना न्यायालयाच्या निकालामुळे निवडणुकीपासून दूर राहण्याची वेळ आली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.